बांगलादेशात हिंदूवरील अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाज रायगडच्या वतीने आज दिनांक 10 रोजी जागतिक मानवाधिकार दिनी पनवेलमध्ये मानवी साखळीद्वारे जोरदार निदर्शने करत बांगलादेश सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार तातडीने थांबवण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पनवेल रेल्वे स्थानक ते पनवेल बस डेपो अशा मार्गाने हजारोंच्या संख्येने मानवी साखळी करत हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष अनिल भगत, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला घरत, दीपक बेहेरे, तालुका सरचिटणीस प्रल्हाद केनी, राजेंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, संतोष शेट्टी, तेजस कानपिळे, अभिमन्यू पाटील, दर्शना भोईर, नीता माळी, नेत्रा पाटील, अजय बहिरा, मनोज भुजबळ, एकनाथ गायकवाड, राजू सोनी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा अश्विनी पाटील, वर्षा प्रशांत ठाकूर, स्वाती कोळी, संजय जैन, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, अमित जाधव, किशोर सुरते, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, दिनेश खानावकर, कामोठे अध्यक्ष रवी जोशी, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, विजय पाटील, बीना गोगरी, संध्या शारबिद्रे, अनेश ढवळे, हर्षवर्धन पाटील, माजी पंचायत समिती सदस्य निलेश पाटील, केदार भगत, विद्या तामखेडे, अनंत गायकवाड, अविनाश गायकवाड, योगेश लहाणे, डॉक्टर कृष्णा देसाई, भीमराव पवार, त्याचबरोबर विविध संस्था संघटनेचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता.
मध्ये हिंदूंवर चाललेले अत्याचार, अनन्वित अत्याचार म्हणजे हिंदू स्त्रिया, मुली आणि पुरुषांवर सुद्धा प्रचंड प्रमाणात अत्याचार चालू आहेत. त्यांचे अगदी मुर्दे पाडले जातात. आजचा हा मानवता दिवस आणि थोडे जरी आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना मारलं तर त्या संदर्भातलं जागतिक मानवता दिनाकडून किंवा जागतिक मानवता म्हणून आपल्याला सरकारला म्हणजे प्रेशर आणलं जातं. आणि अशा परिस्थितीत आज हिंदूंचं देशामध्ये बांगलादेशमध्ये खून पाडले जात असतील आणि अशा वेळी जर का जग गप बसलं असेल तर आम्ही सहन करणार नाही. आपल्या भारतातले हिंदू हे बांगलादेशी हिंदूंच्या अखंड पाठीशी उभे राहतील आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवतील. एवढेच नव्हे तर मोदीजींकडून सर्वसामान्यांची इच्छा आहे की आता बांगलादेशला शिकवायला लागेल. जसं पाकिस्ताननं अटॅक केला त्या पद्धतीने बांगलादेशला आता निश्चित ते करायला तुम्ही हत्यार थांबवा, अन्यथा तुमच्याच तंगड्या तुमच्या गळ्यात टाकू, अशा पद्धतीचे आता आपल्याला कृती करावी लागेल अशी माझी निश्चय अपेक्षा आहे. आणि बांगलादेशाचा त्या मुस्लिम समाजाने जो हिंदूंवर चालवलेला अत्याचार आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो. धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.